नमस्कार, आपण पाहतात माय मराठी NEWS. महाविकास आघाडीच्या पुरंदर तालुक्यातील नवनिर्वाचित सरपंच व उपसरपंचाचा भव्य सत्कार सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय सासवड येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमात हरगुडी येथील उपसरपंच अविनाश जाधव, पिंपरी येथील सरपंच काळूराम किसन हंबीर, झेंडेवाडीचे सरपंच अमर झेंडे आणि लपतळवाडीचे सरपंच रवींद्र मोरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे जिल्हा सरचिटणीस विजय कोलते यांनी सांगितले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार आहे. वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल तो होईल, मात्र स्थानिक पातळीवर पुरंदर तालुक्याला महाविकास आघाडीची एकजूट आवश्यक आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन निवडणुकीसाठी जय्यत तयारीला लागलं पाहिजे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस विजय कोलते, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे, राष्ट्रवादी पुरंदर तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे, राष्ट्रीय काँग्रेसचे पुरंदर तालुका अध्यक्ष प्रदीप पोमन, उबाठाचे पुरंदर तालुका अध्यक्ष अभिजित जगताप, राष्ट्रवादी पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष राहुल गिरमे, कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, ज्येष्ठ नेते श्यामकांत भिंताडे, चेतन भैया महाजन, गौरव कोलते, सिराज पानसरे, आरिफ आतार, बळवंत गरुड, रामदास जगताप यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
पण उपसरपंच, त्याचप्रमाणे सर्व गाव पातळीवर कार्यक्रम सगळे काम करणारे तळागाळातील सगळे कार्यकर्ते, आज या ठिकाणी आवर्जून आम्हाला आनंद असा वाटतो की आज दादांच्या मार्गदर्शनाखाली, आप्पांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. खरोखर यामुळं आम्हाला काय होतं, ऊर्जा मिळते, ताकद मिळते. आणि परवाच दादांचं आमचं बोलणं झालं, सहज गाठ पडली जेजुरीमध्ये. दादांनी आवर्जून विचारलं, काय समस्या आहे का, काय अडचणी आहेत का? तर मी सांगितलं जरा एक दोन विषयीबद्दल झालं. दादांनी मार्गदर्शन केलं, थोडेसे कागदपत्राची पूर्तता करा असं सांगितलं. सगळ्यात आनंद या गोष्टीचा वाटतो की तुम्ही खरोखर अशा या कार्यक्रमातून आम्हाला सर्वसाधारण कार्यकर्त्याला प्रोत्साहन मिळतं, त्याच्यामुळं आम्हाला आनंद वाटतो आणि आम्हाला ऊर्जा मिळते. हेच या निमित्ताने या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.
तू असं भीतोय का कुठं? नाही ना, तुम्हाला कसलीच भीती वाटत नाही. आणि मग अशा पद्धतीने माणसं लढतायत. फक्त आता काय आहे, भीती दाखवतायत. लय ताकद बोलायला गेला की तुला आत टाकू, तुला आत टाकू, आता ती बी कमी होईल, ते बी संपेल. आणि म्हणून अशा पद्धतीने भ्यायचं नाही. लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या राज्यामध्ये आत्तापर्यंत 75 वर्षे तो सुद्धा त्या ठिकाणी टिकला पाहिजे, वाढला पाहिजे. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत आपल्याला निवडणूक लढायची या भूमिकेतून आपण पुढे जायचंय, एवढंच या निमित्तानं महाविकास आघाडीच्या वतीने तुम्हाला सांगतो. अनेक सरपंच आपले नवीन झाले, झेंडे साहेब, तुम्ही तुमच्या अडचणी काय असतील आम्हाला सगळी कल्पना आहे, कारण मी तिथंच शिकलोय, त्याच विद्यापीठातला विद्यार्थी आहे. काय तेव्हा सगळ्या गोष्टी माहिती आहेत, काय त्रास होतो काय होत नाही सगळं माहिती आहे. तुमच्यासारखा मी बी त्रास काढतो, सहन करतो, पण काय तसं याचं कारण नाही. शेवटी आपल्याला मताचा अधिकार संविधानानं दिलाय, घटनेनं दिलाय आणि शेवटी कोण कुठं मत देते कोणाला काय कळते, तर तो विषय नाही. परंतु तुम्हाला संधी आहे, नवीन युवक आहात, तरुण आहात, भविष्यात तुम्हाला पंचायत समिती, ZP कुठेही जाता येईल आणि काय विकासाची कामं त्या ठिकाणी करता येईल. आणि ग्रामपंचायत सुद्धा कमी समजू नका. ग्रामपंचायतीमध्ये सक्षम सरपंच जर असला तर पोपट पवाराचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे. पोपट पवार, तो दुसरा काय एक
पेरे पेरे.
नाही नाही, पेरे पेरे, भास्कर पेरे, असे आहेत ना चांगली माणसं आहेत. ग्रामपंचायतीत चांगली काम केलेली माणसं आहेत. चांगला ग्रामपंचायतीतून अभ्यास करून अनेक योजना त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये आणता येतात. फक्त माणूस सक्षमपणाने त्या ठिकाणी लढला पाहिजे. जिल्हा परिषदेत सुद्धा भरपूर निधी त्या ठिकाणी फक्त आणता आला पाहिजे, फक्त तिथं माणूस लढला पाहिजे, त्याला माहितीच असलं पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीने काम करण्यासाठी आपली माणसं त्या ठिकाणी असतील तर निश्चितपणाने सामान्य माणसाला त्याच्यातून न्याय मिळू शकतो. आणि मग त्या पद्धतीनं भविष्यात आपल्याला पुढे जायचे. अनेक सरपंच नवीन त्या ठिकाणी झालेत. एनडी राणा तुम्हाला संधी आहे बरं का, तुम्ही म्हणताल त्याला माझ्यावर बोलले नाही, जेजुरीला ओपन आलंय बघा.
हा, जेजुरीला आले.
आता सगळे हरिभक्त परायण एकत्र व्हा, आपलं काहीतरी अस्तित्व दाखवा. काय नुसतंच ते तिथं होईल ते देवाने ठरवले, त्याच्यावर नुसतं फोकस करू नका. त्याच्या दारात त्याच्या दारात उभं राहून आपला वेळ व्हायला घालू नका. आपल्याला ताकदीने लई माणसं आहे परमेश्वराला देणार भरपूर उभे. यमाईच्या मंदिराचा पाया भरणी करायला कुठे ह्या घेत कोण आहे का शिवरीची? यमाईच्या मंदिराचा पाया भरणी करायचं तर सगळ्याला बोलावून तालुक्यातल्या हे माझी आजी सगळे, आजी माझी सगळे पुढारी बोलावे. तेव्हा म्हणला मी एवढं दिल, तो म्हणला ते एवढं दिल, तो एकही आला नाही. शेवटी मी होतो तिथं, म्हणले आता काय करायचं, आपाच्या हस्ते कर राहिलं ना उभं. असं काय नाही, लोक देतात भरपूर राहिलो, काही अडचण आली नाही, उभं राहिलं. तेव्हा कसलीच अडचण येत नाही. आपण भीती कधीच मनात ठेवायची नाही आणि त्या पद्धतीने जर आपण गेलो तर 100% आपण यश संपादन करू शकतो. आज तुम्ही सरपंच म्हणून चांगल्या पद्धतीने काम करावं. आमचा रवी मोरे तिथं सरपंच झालाय, झेंडे साहेब झाले, आबा तर आमचे पिंपरीला सरपंच झाले, त्यांचा मुलगा PI PSI Pramod, म्हणजे आहेत ना माणसं, चांगली माणसं आहेत समाजकारणात, राजकारणात समाजासाठी काम करणारी माणसं आहेत. आणखी काही मंडळी आपली सगळी तरुण सहकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि भावी काळात तुमच्याकडून सुद्धा समाजाची चांगली सेवा घडावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
केलेलं नाही. मधल्या काळातली जी परिस्थिती होती, गंभीर परिस्थिती झालेली आहे राजकारणामध्ये. आपण पाहतोय पवार साहेबांनी अजितदादांच्या मधलं द्वंद्व पाहिल्यावर आपलं डोकं नाही चालत. परंतु साहेब असं सांगतात, काही लोक अनेक मला म्हणतात की युती होईल का, दादा तुम्ही एकत्र याल का, महाराष्ट्राच्या पातळीवर होईल का? आप्पा मी तुमच्या साक्षीने सांगतो, मी सुदाम आप्पा, मी आणि अंकुश काकडे धाडसानी 30 सप्टेंबरला अण्णा 30 ऑगस्टला आम्ही नगरला कार्यक्रमाला गेलो होतो मनोहर, आणि आम्ही मात्र धाडसाने विचारलं. अंकुशराव म्हणले मला दादांनी बोलवलं होतं, दादा असं म्हणतात की साहेबांना सांगा कशाला दोन ठेवताय. अंकुशरावांनी सांगितलं. मी म्हणलं साहेब दादा सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर बोलताना हळूच तुमचा उल्लेख करतात. वसंतदादा पाटील पासून पवार साहेबांच्या पर्यंत लोकांनी विकास केला. साहेब शांत होते आणि म्हणलं साहेब गावोगावी इतक्या पंचायत झाली की आपण दोघं वेगळं लढलो तर फार पंचायत होणार आहे, हे एक व्हायला पाहिजे. तर साहेबांनी पहिला मुद्दा मांडला की तुम्ही स्थानिक पातळीवर तुम्ही निर्णय करायला माझी काहीच हरकत नाही, पण दुसऱ्या मुद्द्याला साहेब असं म्हटले की तुम्हालाही माहिती असावं त्या गोष्टी महत्त्वाच्या असल्या तरी तुमच्यापर्यंत आल्या पाहिजेत. साहेब असं म्हणले की भारतीय जनता पार्टीला तर त्यांनी सोडलं तरी सगळं मी उद्या त्यांच्या ताब्यात देतो आणि मी त्यांचा प्रचार करतो, माझी काय हरकत नाही. आता ह्या भावना समजून घ्या, ह्या भावना खूप भावनिक आहेत. साहेबांच्या इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा साहेबांनी त्या इतिहासामध्ये एक शब्द त्यांना येऊ द्यायचा नाही की ते भारतीय जनता पक्षाबरोबर गेले. त्यांना हे लिखाणे आलं पाहिजे की शेवटपर्यंत हा एकटा माणूस निधर्मवादी पद्धतीनं निधर्मवादी शक्तीच्या बरोबर राहिला, पुरोगामी विचार जपला, पण ते मात्र सत्तेच्या बाजूला गेले नाहीत. म्हणजे मी थोडंसं त्यांच्या आता जवळून आहे, तुम्हाला कल्पना आहे म्हणून मी हे सगळं सांगतोय. त्यामुळं ह्या चर्चा आता न करता स्थानिक पातळीवर आपल्याला युती करता येईल आणि आपल्याला पुढे जाता येईल अशा पद्धतीने आपण आता आपल्या पातळीवर तरी हे करूया. अण्णा इथं आहे, चेतन आहे, मी अण्णांच्या वतीनं खुलासा करतो. कुणीतरी अण्णाला एकदा बोलण्याचा प्रयत्न केला की अण्णा आम्हाला हे खरं वाटत नाही. अण्णांनी एकच गोष्ट सांगितली की माझ्या निष्ठेची चेष्टा करू नका, तुम्हाला काय वाटतंय नाही वाटतंय, पण मी ज्या भावनेने राहिलोय, ज्या निष्ठेने राहिलोय त्याला तुम्ही कमीपणा देऊ नका. आणि मला असं वाटतं की अण्णा आम्ही ते सगळ्यांनीच मनापासून ठरवलेलं आहे तुमच्या कामाबद्दल, आणि तुम्ही निष्ठा आमच्याबरोबर राहण्याने सुद्धा महाविकास आघाडीचे बळ होते. ते आले, चेतन फिरतोय, आपण फिरतोय, अभिजित तरुण मुलांचा ओढा आमच्यापेक्षा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे जास्त आहे, त्यामुळे ती मेहनत आपण घेऊ. तरुण नैसर्गिकरित्याच थोड्याशा धाडसी विचाराला असतात, बंडखोर विचाराला असतात, मोठ्या आवाजाला असतात, त्यांना भांडण तंट्याची भीती वाटत नाही. आम्ही लगेच सांगतो की नको, थोडंसं कोर्टात केस गेली तर उगीच आपलं पासपोर्टवर परिणाम होतो, इतकं चाललंय आमच्याकडे, ते चालतं थोडं, परंतु यांना पासपोर्ट लागतच नाही, तेव्हा ते कुठं परदेशात जायचे आम्हाला, इथं काय असेल ते बघू लगेच आपण. आणि या सगळ्याचा मेळ संयमही थोडा पाळू.
निष्ठावंतांची जी फळी आहे या तालुक्यामध्ये मुस्लिम समाज आणि SC समाज या समाजाची मतं मला वाटतं माननीय माजी आमदारांनीच आपण सांगितलं सुमारे 35,000 मते आहेत. आपा बरोबर आहे ना? 30-35 हजार मते आहेत. हा खालची वरची सगळी. म्हणून थोडं तुम्हाला पाय उचलावं लागेल आणि तसं केलं तर आपल्याला काय चिंता करण्याचं कारण नाही. आपण अनेक सरपंचाला बोलवलं, पण दीपक आमचा माजी सरपंच आलाय, आमचा बाळवांना माजी उपसरपंच आलाय. आणि निरोप माजीला होते का आजीला होते रे दादा, काय होते?
झालाच होता. तर आज त्या अनुषंगाने गेल्या 2-3 दिवसापूर्वी परत एकदा महाविकास आघाडीतील सर्व सन्मान्य नेत्यांची एक बैठक झाली, मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की सुरुवात आपण कशी करूयात. तर सुरुवात जे आपले नवनिर्वाचित उपसरपंच, सरपंच आणि गावगावचे जे सदस्य निवडून आलेले आहेत त्या सदस्यांचा सर्वप्रथम आपण एक जाहीर सत्कार आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून घेऊ. आणि निश्चितपणे एक चांगली सूचना आणि कल्पना दादांनी मांडली, आप्पांनी मांडली आणि त्याला मूर्त स्वरूप देण्यासाठी आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. तर मी ते ह्याच्या पलीकडे जाऊन म्हणेल, जेवढी नाळ सरपंचांची एका गावाशी थेट जोडलेली असते तर जनतेच्या मनामध्ये सरपंचाच्या विषयी जी भावना आणि आदर असतो ती भावना आणि आदर कदाचित मला वाटतं आमदार खासदारांना देखील मिळत नसेल. त्याच्यामुळे हा थेट जनतेशी नाळ जोडलेला दुवा आणि त्या दुव्यातनं साधणारं पुढचं राजकारण, समाजकारण हे जर खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या पदरात पाडून घ्यायचं असेल, किंबहुना ती ताकद जर त्या महाविकास आघाडीच्या मागे उभी करायची असेल तर निश्चितपणे या सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचा मोलाचा वाटा त्यामध्ये आहे आणि तो असला पाहिजे. त्या प्रामाणिक भावनेतनं आजच्या सत्कार समारंभाचं आयोजन केलेलं आहे. या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रदीपांना पोमन, भैयाजी महाजन, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहरचे आदरणीय राहुलजी गिरमे, श्यामकांतांना भिंताडे, आदरणीय अण्णासाहेब खाडे आणि खऱ्या अर्थानं गेल्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये ज्यांनी सक्षमपणे या सगळ्या निवडणुकांची जबाबदारी समर्थपणे सांभाळली ते आदरणीय आम्हा सर्वांचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय सुदामप्पा इंगळे असतील आणि परवा परवा ज्यांची निवड दादा मला वाटतं महाराष्ट्र राज्य ग्रंथालय परिषदेच्या अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली ते आमचे सन्माननीय नेते आदरणीय विजयदादा कोलते हे देखील या बैठकीच्या निमित्ताने उपस्थित आहेत. आणि निश्चितपणे ही बैठक येणाऱ्या काळात हा जो सत्कार आहे दादा, मगाशी मी एक उल्लेख केला होता, आमचे देखील अतुल जगताप आमचे मांडकीचे उपसरपंच आहेत, आमचे अनिलजी भगत आज आलेले नाहीत. वाल्हे ग्रामपंचायतीमध्ये आमचे 4 ग्रामपंचायत सदस्य आहेत, आज ते इथे उपस्थित आहेत. हरीशजी दुबळे असतील, सुरेश सतीश तात्या पवार असतील, अमोलजी पवार असतील, आमचे शिवडीचे उपसरपंच आदरणीय राजाभाऊ क्षीरसागर ते थोड्या अवधीमध्ये कालावधीमध्ये येथे येतील. तर मी सर्व सदस्यांना आणि मनापासून विनंती करतो, इथून जाताना एक वेगळी ज्योत, इथून ऊर्जा घेऊन जा आणि त्या ज्योतीचं ऊर्जेचं रूपांतर खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या विजयी मशालीमध्ये करा, एवढंच त्या निमित्ताने सांगतो आणि अधिक न बोलता माझे दोन शब्द मी थांबवतो. जय हिंद, जय.
त्या संदर्भात त्यांचा सत्कार करावा, त्यांना शुभेच्छा द्याव्यात या विचाराने एकत्रित आहोत. दादांनी मगाशी प्रास्ताविकमध्ये सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत, त्याला सामोरं कसं जायचं याविषयी सुद्धा तुमचं काही कल्पना असतील त्याही आपण सांगितल्या गेल्या पाहिजेत. शेवटी चर्चेमधून आदानप्रदान केल्याशिवाय काही खरं नाही, कारण नुसतेच व्यासपीठावरची माणसं फक्त बोलायची, तुम्ही ऐकायचं निघून जायचं असं नको आहे. क्षुल्लक क्षुल्लक एखादी छोटीशी गोष्ट असते, तुम्ही सुचवलेली गोष्ट ती सुद्धा खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाची असते. तर सर्वांचंच मनापासून स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते आदरणीय प्रोटोकॉल थोडासा आप्पा दादा, त्याचप्रमाणे अभिजितजी, श्यामकांतजी मला जी सूचना केली आणि खऱ्या अर्थानं मार्गदर्शक म्हणून मी त्यांच्याकडे कायम पाहतो अण्णा आपण, की आदरणीय अण्णा असतील, राहुलजी असतील आणि आपण सर्वजण. म्हणजे आता मगाशी दादांनी उल्लेख केला की काँग्रेस पक्ष काही मतं आहेत, निश्चित आहेत. अजूनही मला या मधल्या राजकीय स्थित्यंतर झाली, त्या स्थित्यंतरानंतर अनेक लोक भेटतात, बोलतात, काय करायचं, कसं करायचं, काय करायचं, आम्ही आहोत. काही काही उघडपणे गेलेली आहेत, काही हरकत नाही. शेवटी प्रत्येकाचं मत ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आपण सर्वांची मतं ज्या पद्धतीने तो आपल्याकडे व्यक्त होतो, शेवटी तीही सांगितली गेली नाही पाहिजे. काही काही गोष्टी जर हल्लीचं राजकारण खूप वेगळं आहे. मी एखादी गोष्ट एखाद्याला बोललो तर ते लगेच क्षणार्धात उद्या सकाळपर्यंत त्याचं काय होईल सांगता येत नाही. त्यामुळं मनामध्ये कुठलाही किंतु परंतु निश्चित नाहीये. आम्ही मगाशी त्यावेळी मिटिंगला बी सांगितलं तर भैयाने मी अजून आमची काही काँग्रेसची मंडळी आलती की आम्ही महाविकास आघाडीच्या बरोबर आहोत, कुठलाही किंतु परंतु नाही. कारण ज्या पक्षानं आम्हाला सातत्याने एवढं दिलंय त्यांच्याबद्दल आत्मीयता आहेच आहे त्या पक्षाबद्दल, परंतु मतदार म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला सातत्यानं सहकार्य केले, मदत केली, आशीर्वाद दिले, त्या मतदारांना तर आम्ही विसरणार नाही. मी त्यावेळी मी म्हणलो की आम्हाला सातत्याने काँग्रेस पक्षाला काही लोकांना दिले, जिल्हा परिषद सदस्य दिले असेल, पंचायत समिती सदस्य दिले असेल, काही त्या माध्यमातून ग्रामपंचायत सरपंच झाले असतील. परंतु सामान्यातला सामान्य कार्यकर्ता ज्यावेळेस मतदार म्हणून आपल्याला विचारांना ओ देतो, प्रतिसाद देतो, सांगतो, तो मत देतो, त्याला काय मिळालं नसतं? काहीच नसतं ना. परंतु ज्या निष्ठा त्यांनी ठेवलेल्या आहेत त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं खूप मनापासून त्यांच्यासाठी सॅल्यूट करतो, कारण खूप महत्वाचं आहे. तो घटक आपण कायम विसरतो, परंतु निष्ठा हे त्या लोकांकडून मी शिकायचे असतात की सामान्यपणे सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जेव्हा का तुमच्या विचाराशी बांधिलकी म्हणून तो सातत्यानं मत करतो, मत देतो, त्याचा अनादर हा निश्चित झाला नाही पाहिजे. शेवटी राजकारण हे बदलत राहते, अनेक पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतंय. दिवसेंदिवस राजकारण वेगळं झाले, हरकत नाही, परंतु त्यातूनही मतदार म्हणून तो काही आपलं मतं निश्चित आपल्या संघटनेशी प्रामाणिकपणे देत असतो. अण्णांनी सूचना केली, काही नजीकच्या काळामध्ये आम्ही आता ऑफिस, आमचं एक ऑफिस आपलं करतोय, त्या ऑफिसला निश्चित आपण या, तर तुम्हालाही आम्ही निश्चित बोलवणार आहोत, कारण एक जिल्हा पातळीचे काही नेते आमच्यापर्यंत येतील, ते उद्घाटन करतील. परंतु एक सहकार्य म्हणून किंवा आपलं मित्रपक्ष म्हणून निश्चितच त्याचा आम्ही तुम्हाला प्रतिसाद देऊ, सांगा. आणि त्या पद्धतीनं नजीकच्या काळामध्ये म्हणजे आपण त्यांनाही इन्व्हाइट करू की जेणेकरून अण्णांनी सूचना केली की तुमच्या कार्यकर्त्यांची, आमची जे काही कार्यकर्ते असतील, मी मगाशीच सांगितले की अजूनही आमच्यापर्यंत एक बोलतात, मला त्याच्याबद्दल कोणाचा अनादर करायचा काही हेतू निश्चित नाहीये, परंतु सांगतात आम्ही आहोत, आम्ही त्या पद्धतीने म्हणतो की त्यांचे आशीर्वाद आम्हाला राहावेत. परंतु आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढल्यानंतर काही आम्ही ज्या नेत्यांशी आम्ही बोलू, कशा पद्धतीने जावे लागेल, काय लागेल, ही गोष्ट आपण कार्यकर्त्यांच्यामध्ये बोलणं शक्य होणार नाही, कारण निष्कारण वेगळे गैरसमज होतात. त्यामुळं आम्ही त्यांच्याशी बोलू, त्या पद्धतीने आपण भविष्यामध्ये काम करूया. जे निवडून आलेले सरपंच, उपसरपंच जे आहेत, मगाशी दादांनी सांगितलं कालावधी किती मिळाला याचं काही गणित करण्याचं काही गरज नाही, कारण एक परिस्थिती तशी झाली आणि आता लक्षात राहत नाहीत. गोष्ट खरी आहे की पहिलं काही कधी विचारा आम्हाला की या गावचा सरपंच कोण, त्या गावचा सरपंच कोण, लगेच सांगायचो, पण हल्ली तर सांगता येत नाही. 5-5 6-6 महिने ही कालावधी गेलाय, कोण कधी होऊन गेलं काही हरकत नाही. परंतु मगाशी सुरेश कलमाडींचं उदाहरण त्यांनी सांगितलं की गतिमान राहिल्यानंतर जो कार्यकर्ता जर चांगला असेल तर तो निश्चितच तो कालावधी तो लोकांच्या लक्षात राहील इतपत चांगलं काम करतो. म्हणून सर्वांना मनापासून खऱ्या अर्थानं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मगाशी दादांनी तुम्हाला सूचना केलं, अवगत केलंय की जे काही कामं तुमची असतील, ज्या कामाचे कुठलेही काम असू देत, की त्या कामासंदर्भात आपण आधी ह्याने निर्दस्तपणे यायचं आणि कामं आपल्याला करून देतील. हे असं काही समजायचं कारण नाही की ते सत्ताधारी आहेत म्हणून त्यांचीच कामं होतील, आपली होणार नाहीत, असं काही निश्चित नाही आहे. स्थानिक पातळीवर ज्या ज्या काही अडचणी असतील त्या शेवटी लोकांना तुम्ही घेऊन आल्यानंतर लोकांचंही त्यांना असे लागतं, अरे इथं गेल्यानंतर काम होतं. पण तुमची आमची जबाबदारी आहे की त्यांना इथपर्यंत आणायची आणि लोकांना आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करून घ्यायची, एवढीच आपली जबाबदारी असली पाहिजे. धन्यवाद मनापासून.
आहे की साधारणतः सुरुवातीला जिल्हा परिषद पंचायत समिती होईल, त्याच्यानंतर नगरपालिकेच्या निवडणूक आणि नगरपंचायती होणार आहेत राजेभाऊ, आणि नंतर महापालिकेची निवडणूक साधारणतः जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात होऊ शकते. सरकारचं म्हणणंच असं की 26 जानेवारीला सभापती, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, पदाधिकारी आणि महापौर यांच्या हस्ते त्या त्या ठिकाणचे ध्वजारोहण व्हावं असा प्रयत्न आहे. तो त्यांचा प्रयत्न नाही, सुप्रीम कोर्टाने तशा सूचना दिलेल्या आहेत. आता वकील साहेब आपण आहोत, आता याच्यात काही सुप्रीम कोर्टाला काही दुसरा पर्याय नाही आणि म्हणून सरकारने प्रक्रिया सुरू केली. पुणे महापालिकेमध्ये काल आरक्षण तो वाल रचना जाहीर केली आणि आज वर्तमानपत्रात आलं की त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाने जे निर्णय घेतला आहे गरुड सर, त्याच्यात कुणीही बदल करू शकलं नाही, अजितदादा सुद्धा. आणि म्हणून बऱ्याच गोष्टी अशा घडत राहणार आहेत, त्याच्या काय परिणाम व्हायचा ते होईल, पण आपण सुरुवातीपासून निर्णय केलेला आहे. सुप्रियाताईंनी सांगितलं, पवार साहेबांनी सांगितलं की आपण महाविकास आघाडीच्या वतीनंच निवडणुका लढवायचं ठरतंय. मधून मधून थोड्या बातम्या येतात, आपले हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की कार्यकर्त्यांना ऐकलं तर आम्ही लढणार. मध्ये पवार साहेबांचं एक कोल्हापूरचं स्टेटमेंट आलं की राष्ट्रवादींनी स्वतंत्र लढायची कल्पना आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे जशी माणसं भेटतील तसं ते त्यांच्या मनामध्ये येतं की बाबा आमची बळ आहे. त्यांनी परवा पुण्यात असं सांगितलं. साहजिकच आहे की आपल्या केवळ युतीमुळं आघाडीमुळं अनेक ठिकाणी आपल्याला पक्षाला मार बसतो, कारण ही जागा काँग्रेसला द्यायची मग उद्धव बाळासाहेब ठाकरेचा पक्ष मागे राहतोय, राष्ट्रवादीला द्यायची म्हटलं तर दुसरा पक्ष मागे राहतोय. आतापर्यंत ते घडलं. तेव्हा तशी सगळ्यांचीच कल्पना आहे की पक्ष जर राजकारणामध्ये वाढायचा असेल तर आपलं चिन्ह पोचवण्यासाठी स्वतंत्र निवडणुका लढवल्याशिवाय पक्ष वाढत नाही. पण आता पक्ष वाढायची वाट पाहत असता हाय ते बी हातातलं घालवायचं का नाही हा एक प्रश्न आहे. पण हे सगळ्यांनी एक फुटनोट दिलेली आहे की मात्र स्थानिक पातळीवर आम्ही अधिकार दिलेले आहेत. आणि म्हणून अभिजित कधीतरी तुम्ही मी किंवा अण्णाही म्हणतात थांबा ना आमच्या पक्षाचा निर्णय होऊ द्या, मला असं वाटतं की त्याच्यावर आता आपण वाट पाहू नये. स्थानिक पातळीवर तुम्हाला अधिकार दिलेले आहेत त्या मुद्द्यावर काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, शरदचंद्र पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आपण आता ND आपल्याला काही पर्याय नाही.
आणि आता वेळच नाही, निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याच्या तारखा जाहीर व्हायचं फक्त बाकी आहे. पण मात्र 26 जानेवारीच्या आत <clears throat> ध्वजवंदनासाठी सगळे पक्ष तयार होणार आहेत. हे जर चित्र असेल तर अण्णा आपल्याला आता थांबून चालणार नाही. सासवडच्या पुरता आम्ही असं ठरवलंय, कारण सासवड तुम्ही वकील मंडळी यायला अडचण होती, दर रविवारी आपल्याला बसायला ठरलंय. यांनी तुम्ही बी जेजुरी पुरतं ठरवलं पाहिजे. अजिबात आता गाळ पडायचं नाही. वातावरण थोडं तयार करा, आपण भेटतोय, लोकांना समजून सांगतोय. आणि मग महाविकास आघाडीला तुमच्यात कोण आहे म्हणतात, आता आम्ही म्हणतो आमच्यात काँग्रेस आहे, काँग्रेसमध्ये कोण राहिले? तर मी परत सांगतो, मी सगळ्यांच्या समोर सांगतो, काँग्रेसमध्ये गेलेत माझे आमदार गेलेत, भारतीय जनता पक्षात गेले, जाऊ दे, पण काँग्रेसमध्ये साधारणतः मुस्लिम समाजाचा जो एक वर्ग आहे मोठा, देशभर मी सांगतोय 22 कोटी मुस्लिम आहेत, त्यांच्यासाठीच सगळे हिंदुत्वाचं राजकारण किती उलटंपालटं चाललंय आपण पाहतोय. पण ही सगळी माणसं काँग्रेसच्या विचाराची आहेत. राहुल गांधी आणि सोनिया गांधींचा फोटो पाहिल्यानंतर तुमच्या महाआघाडीचं बळ वाढणार आहे, वेगळं सांगण्याची गरज नाही. अजूनही मागासवर्गीय जो SC समाज आहे तो समाज गावोगावी अजूनही इंदिरा गांधी आणि गांधी विचाराच्या आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली काम करतोय. आणि खरंच संधी दिली पाहिजे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं गावोगावात जे वलय पाहिलं, अभिजित हा फिरतोय त्याला माहिती आहे, पण एक वेगळं आकर्षण आहे त्या नेतृत्वाबद्दल. आणि मध्ये पण व्हॉट्सअपला कोणीतरी पाठवलं होतं की मूळचा राष्ट्रवादी तोच ठरणार आहे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेच शिवसेना पक्ष झालाय. त्या दिल्लीमध्ये काय घडतंय तुम्ही पाहताय. खरं म्हणजे आम्ही याच्यापूर्वी चंद्रचूड आले होते, अण्णा अपेक्षा होती, कारण तो महाराष्ट्राचे आहेत आणि थोडेसे सरळ मार्गी जाणारे लोक होते, पण तिथपर्यंत काय झालं नाही. भूषण गवईच्या बाबतीत सुद्धा आपली तीच अपेक्षा आहे की ते एका काँग्रेस विचाराचं घराणं आहे आणि राज्याचं नुकसान फार होऊ नये म्हणून वेळ प्रसंगी ते धाडसही करतील. पण मला असं वाटतं की खूप मोठ्या पद्धतीनं त्यांना वेगळे निरोप जातात, काहीतरी दहशत दाखवली जाते, असं झालंय सगळीकडं. त्याच्यामुळे निर्णय काही हो ना राज्यातला, आपल्या तालुक्यापुरता आपण हा निर्णय करायला आपल्याला काय अडचण आहे का? आणि म्हणून मी माननीय अण्णा आणि अभिजित झेंडे पाटील यांना विनंती करतो की आता निवडणुकीची वाट, तारखेची वाट न पाहता आपण आता सुरुवात करायची गरज आहे. आमचा प्लॅन काय आहे, प्रयत्न अण्णा दररोज आपण एक 2-3 2-3 गावांना जावं. संध्याकाळी 6:30ला एक गाव केलं, एक 8ला एक गाव केलं, 9ला एक गाव केलं, संध्याकाळी.